वर्धापन दिनानिमित्त कोकणसाद लाईव्हची बदलतं कोकण प्रतिकृती स्पर्धा. कशी असेल स्पर्धा? बदलतं कोकण याचं प्रतिबिंब दाखवणारी प्रतिकृती असावी. स्पर्धा खुली आहे, वयाची कोणतीही अट नाही. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या प्रतिकृतीला प्राधान्य. प्रतिकृतीची प्रभावी माहिती देणाऱ्यांसाठी गुण राखून ठेवण्यात आले. प्रतिकृती आणताना नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. नाव नोंदणीसाठी सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य सदतीस या क्रमांकावर संपर्क साधा. नाव नोंदणीसाठी वीस फेब्रुवारी शेवटची तारीख. विजेत्यांना आकर्षक बक्षीस. प्रथम क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि सन्मान चिन्ह. या प्रतिकृतींचं प्रदर्शन भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या आमच्या वर्धापन दिन सोहळ्यात भरवण्यात येणार आहे. क्रिएटिव्हिटीला वाव द्या, प्रतिकृती स्पर्धेत सहभागी व्हा. काँग्रेस पाठोपाठ महायुतीनंही राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख पंधरा फेब्रुवारी आहे. सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मतदानानंतर त्याच दिवशी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. पाहुयात हे उमेदवार कोण आहेत. भाजपनं राज्यसभा उमेदवारांची नवी यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रातून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांना उमेदवारी देऊ केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी कालच भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आता त्यांना राज्यसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्याचबरोबर कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेसाठी उमेदवारी नाकारण्यात आली होती. त्यानंतर त्या काहीशा नाराज होत्या. त्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडेही आपली तक्रार नोंदवली होती. राज्यसभेसाठी त्यांना उमेदवारी देऊन भाजपनं एक प्रकारे त्यांचं पुनर्वसन केल्याचं दिसतंय. तर ज्या दोन नेत्यांच्या नावांची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती त्या पंकजा मुंडे आणि नारायण राणे यांना भाजपनं उमेदवारी दिलेली नाही. गेल्या महिन्यात काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या माजी खासदार मिलिंद देवरा यांना शिंदे गटानं राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. महाराष्ट्रातून काँग्रेसनं चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली आहे. राज्यात दोन वर्षांपूर्वी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसमधील काही मतं फुटल्यानं त्यांचा पराभव झाला होता. काँग्रेस नेतृत्वानं पुन्हा एकदा चंद्रकांत हांडोरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना राज्यसभेवर पाठवण्याची तयारी केली आहे. यानुसार सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.